काय आमची अवस्था होते. म्हणून असताना हनुमंत बाप्पाच्या भोबोकारानं किंवा असताना वानरसेनेच्या भोबोकारानं मोठमोठ्या लाटाने आतल्या असणाऱ्या प्राणाला त्रास होऊ लागला. अशा प्रकारचं हनुमंत बाप्पाचं सु सु करत असताना उड्डाण वर जात होतं महाराज.
अंगवाते मारुती खुटली रविचंद्राची गती, ग्रह नक्षत्रे डळमळती निजत गती खुंटली.
बघा, अशा प्रकारचे असताना हनुमंत बाप्पाचे असताना उड्डाणाचे असताना सर्वांच्या गती थांबल्या गेल्या, सूर्यचंद्राची सुद्धा गती थांबल्या गेली. अशा प्रकारचं जोरात असताना हनुमंत बाप्पाचं उड्डाण या ठिकाणी इतका वेगाने या ठिकाणी पुढे असताना जात होतं. अशा प्रकारच्या सर्वांच्या गत्या थांबवल्या गेल्या. अशा प्रकारचं हनुमंत बाप्पाचं उड्डाण या ठिकाणी पुढे जात होतं म्हणून सांगितलं गेलं. म्हणजे
हनुमंताच्या अंगदीप्ती नभी शशी सूर्य लोभती, नक्षत्राच्या ला होती तेजे.
नक्षत्राच्या लया होती. ते जे मारुती ते प्रमाण.
तेजे मारुती दैदिप्यमान.
अंगवाते मारुती खुंटली रविचंद्राची गती, ग्रह नक्षत्रे डळमळती निद्रत गती खुंटली.
निज गती या ठिकाणी खुंटले गेले असताना रविचंद्राची सुद्धा गती थांबले गेले, ग्रह नक्षत्र या ठिकाणी थांबले गेले, ते सुद्धा डळमळले गेले. अशा प्रकारचे असणारे हनुमंत बाप्पाच्या उड्डाणानं सगळे ख्याती केले गेले, सर्वांच्या गती असणारे गती थांबले गेले, खुंटले गेले. अशा प्रकारचे कीर्ती माझ्या हनुमंत बाप्पाने केले गेले. म्हणले
हनुमंताच्या अंगदीप्ती नभी शशी सूर्य लोपती, नक्षत्राच्या लाई होती तेजे मारुती देदीपमान.
मग हनुमंताच्या असणाऱ्या गतीमुळे असणाऱ्या नबीर शनी असणाऱ्या सूर्य याच्या असणाऱ्या या ठिकाणी त्याला सुद्धा असणाऱ्या याची गती थांबली गेली, त्याला सुद्धा असणाऱ्या लाही होऊ लागले गेले. अशा प्रकारच्या नक्षत्र सुद्धा असणाऱ्या या ठिकाणी आगमाग होऊ लागले गेले. अशा प्रकारचं हनुमंत बाप्पाच्या गतीनं या ठिकाणी परिणाम होऊ लागला गेला. अशा प्रकारचं वेगानं हनुमंत बाप्पाचं उड्डाण झाल्यानंतर वरच्याला सुद्धा असणारा दचका बसला गेला म्हणून सांगितलं गेलं.
बाळ सूर्याचा ओतिला की शंदुराचा रचिला, न तो कुंकमाचा घडिला तैसा देखिला हनुमंत.
बघा, असणार तो बाळ असणारा अतिशय असणारा सूर्यासारखा तेजमान असणारा या ठिकाणी हनुमंत बाप्पा. अशा प्रकारचं काय या ठिकाणी होतंय किंवा कशा प्रकारचा हनुमंत बाप्पा आहे, मग काय त्याची असणाऱ्या या ठिकाणी कीर्ती आहे, कशा देखावा, अशा प्रकारचं सर्वांना हनुमंत बाप्पाची स्तुती या ठिकाणी करू लागले गेले. अशा प्रकारचं उड्डाण हनुमंत बाप्पाने केलं गेलं म्हणून सर्वजण हनुमंत बाप्पाचे बाबा तो कसा वर्ण आहे म्हणून त्या ठिकाणी सर्वजण हनुमंत बाप्पा स्तुती करतात. म्हणजे
हनुमंताच्या अंगप्रभा नभ तत्व लोभताही नभा, दिव्य घडिला तैसा देखिला हनुमंत.
नभा जसा असणारा आबाळ वर्ण असणारा या ठिकाणी असं नभ म्हणजे आकाश या ठिकाणी जसं असणारा या ठिकाणी त्या लेवलला हनुमंत बाप्पाचं उड्डाण जातो ना, तसा असताना शोभन या ठिकाणी हनुमंत बाप्पा त्या ठिकाणी दिसायचा. तशा प्रकारचं हनुमंत बाप्पाचं उड्डाण होतं. तशा प्रकारचं वर्ण जात असताना खाली पाण्यावर त्याचं प्रतिबिंब पडायचं. तशा प्रकारचं हनुमंत बाप्पा या ठिकाणी शोभेमान या ठिकाणी उड्डाण करताना दिसत होता म्हणून सांगितलं गेलं. म्हणून
हनुमंताच्या अंगप्रभा नभत्व लोभताही नभा, दिव्य तेजाचा निगगाभा तैसे शोभा शोभत.
तैसे शोभा शोभत असताना दिव्य तेज असताना कसं निर्माण व्हावं तशा प्रकारचा तेजाच्या गाभा म्हणून हनुमंत बाप्पा सांगितला गेला. अशा प्रकारचं हनुमंत बाप्पाचं या ठिकाणी उड्डाण किंवा हनुमंत बाप्पाचं वर्णन या ठिकाणी ग्रंथकर्त्याने केलं गेलं. म्हणजे
तैसा रामबाण नभा अंत, तैसा हनुमंत से गात जात, साधवया शोभी कार्यास्थ वरास्मृती मारुती.
जसा प्रभू रामचंद्राचा बाण काय सुटला सुटला बा सुसू करत असताना या ठिकाणी घातच करून येतो, तशा प्रकारचा असताना हनुमंत बाप्पाचं उड्डाण आवाज मारत या ठिकाणी सुसू करत असताना या ठिकाणी प्रत्येक कार्य त्या ठिकाणी करून येणार. अशा प्रकारचा हनुमंत बाप्पा या ठिकाणी उड्डाण करून या ठिकाणी जसा प्रभू रामचंद्राचा बाण काम करतो तसं हनुमंत बाप्पाचं उड्डाण या ठिकाणी काम करणार आहे. अशा प्रकारचं सर्वजण या ठिकाणी बोलत होते म्हणून सांगितलं गेलं. म्हणजे
श्रांती गावया सत्वर सांगे सागर मौनाद्री.
मग हनुमंत बाप्पा असताना या ठिकाणी सागराच्या वर्ण जात होता होता. मग सागराच्या वर्ण जात असताना मग त्या ठिकाणी सागराने या ठिकाणी महेंद्र पर्वताला या ठिकाणी सांगितलं, बाबा हनुमंत बाप्पा वर्ण जातोय बाबा, असताना रामभक्त वर जातोय, त्याला थोडं असताना विश्रांती त्या ठिकाणी काहीतरी तुझ्या असताना झालं तर झालं बघ. म्हणून सागराने त्या ठिकाणी महेंद्र पर्वताला काय सांगितलं गेलं पुढच्या वयमध्ये ऐकू म्हणले आपण.
मी सागराचा सापित सूर्यवंशाचा नित्यकीत, वरतने जातसे हनुमंत राम कार्यार्थ साधवया.
आणि का त्या रामकार्य असणाऱ्या या ठिकाणी हनुमंत बाप्पा ठिकाणी रामकार्य या ठिकाणी करायचं चाललेलं आहे. मग तो असताना ते सर्व वंशातील असणाऱ्या या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहे आणि त्याचा भक्त असताना हनुमंत बाप्पा आहे म्हणजे प्रभू रामचंद्राचा, आणि तो रामकार्य करत जात आहे. त्याला थोडं असणारे सहकार्य किंवा असताना त्याला असताना थोडी विश्रांती देण्यासाठी तो त्या ठिकाणी त्याला असताना सहकार्य करावं अशा प्रकारचं बोल सागराने त्या महेंद्रगिरी पर्वताला या ठिकाणी केलं गेलं म्हणून सांगितलं गेलं. म्हणजे
मज पूजता सूर्यवंशी साह्य व्हावे हनुमंतासी, विसावा घ्यावया वानरासी अति सत्वसे भागला.
त्या ठिकाणी तो हनुमंत बाप्पाला पंजाब किंवा सूर्यवंशातील असणाऱ्या या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहे आणि त्याचा असणारा भक्त हनुमंत बाप्पा आहे आणि त्याला असणारा त्या ठिकाणी पूजावं किंवा असणार त्याला थोडी विश्रांती त्या ठिकाणी द्यावी, तो असणारा तेवढं असणारं सहकार्य करावं अशा प्रकारचं सागराने त्या महेंद्रगिरी पर्वताला सांगितलं गेलं. हनुमंताला थोडं असणारं विश्रांती आता.